महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट 2025 दरम्यान महसूल सप्ताह साजरा करण्यात येत असून या सप्ताहाचा शुभारंभ पेण प्रांत कार्यालयात आमदार रविशेठ पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी महसूल खात्यात उत्कृष्ट सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गुणगौरव करण्यात आला. त्या अगोदर 31 जुलै रोजी प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी प्रांत कार्यालयात पत्रकार परिषद बोलावून सप्ताहामध्ये होणाऱ्या कार्यक्रमाची माहिती दिली. या कार्यक्रमात सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचाऱ्यांचा गौरव आणि पुरस्कार वितरण, नागरिकांना विविध प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. दरम्यान 2 ऑगस्ट रोजी शासकीय जागेवर अतिक्रमण केलेल्या घर वगळून इतरांचे अतिक्रमण हटवणे, 3 ऑगस्ट रोजी पाणंद आणि शिव या रस्त्यावर वृक्षारोपण हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. 4 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान अंतर्गत विविध ठिकाणी आरोग्य आणि रक्तदान शिबिरे राबवण्यात येणार आहेत. 5 ऑगस्ट रोजी योजनेअंतर्गत DBT अंतर्गत येणाऱ्या योजनांमध्ये लाभ मिळालेला नाही त्यांना लाभ मिळवून देण्याची मोहीम, 6 ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवर अतिक्रमण हटवणे आणि अतिक्रमण मुक्तीबाबत निर्णय घेण्यात आला आहे. 7 ऑगस्ट रोजी एम सँड धोरणाची अंमलबजावणी आणि साप्ताहिक कार्यक्रमाचा समारोप आणि अहवाल सादरीकरण करण्यात येणार आहे.